सांगली जिल्ह्यातील C N G P G इंधनावर चालणाऱ्या सर्व रिक्षा त्याचबरोबर टॅक्सी या वाहनांची कालमर्यादा पंधरावरून वीस वर्ष करण्याचा निर्णय प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत घेण्यात आला. याचा लाभ जिल्ह्यातील सुमारे पंधरा हजार वाहनांना होणार आहे. या निर्णयाचे रिक्षा टॅक्सी चालकांच्या वतीने मिठाई वाटून व गुलालाची उधळण करून स्वागत करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयात प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाची बैठक प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी प्राधिकरणाचे सदस्य तथा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सचिव तथा उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गावरे आदी उपस्थित होते. यावेळी हा निर्णय घेण्यात आला. ही बैठक एक ऑगस्ट रोजी घेण्यात आली. या बैठकीतील निर्णय आज जाहीर करण्यात आला. यावेळी पेट्रोल आणि डिझेल ऑटो रिक्षा मूळ दिन नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांचे परवाने रद्द करण्यात यावेत. तत्पूर्वी त्यांनी एल पी जी अथवा सी एन जी इंधनावर रूपांतरित केल्यास त्या वाहनांना वीस वर्ष मुदतवाढ देण्यात यावी. एल पी जी व सी एन जी इंधनावर चालणाऱ्या ऑटो रिक्षांना नोंदणी दिनांकापासून वीस वर्षापर्यंत मुदतवाढ देण्यात येणार. तसेच मीटर टॅक्सी व मीटर नसलेल्या जीप्स टॅक्सी यांच्या प्रथम नोंदणी दिनांकापासून वीस वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यांची वयोमर्यादा वाढवण्यात येणार असे निर्णय घेण्यात आले. या निर्णयामुळे सांगली जिल्ह्यातील रिक्षा चालकांना, टॅक्सी चालकांना काळी पिवळी दिलासा मिळाला आहे. यापूर्वी प्राधिकरणाने पंधरा वर्ष कालमर्यादा निश्चित केली होती, परंतु तेथून येथून पुढच्या कालावधीसाठी वीस वर्ष वयोमर्यादा निश्चित केल्यामुळे जिल्ह्यातील रिक्षा चालकांना त्याचा फायदा होणार आहे. झुलेलाल चौक येथील एकता रिक्षा मित्र मंडळाच्या स्थानकासमोर फटाके फोडून गुलालाची उधळण करीत मिठाई वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष रामचंद्र पाटील, राजू मोतर, अजित पाटील, साजिद अत्तार, सलीम कुरणे आदी उपस्थित होते.
स्वराज्य रिक्षा संघटनेच्या वतीने गेल्या दीड वर्षापासून प्रादेशिक परिवहन प्राधिकरण सांगली यांच्याकडे आपण वेगवेगळ्या निवेदनातून मागणी केली होती की ज्या काही रिक्षा पंधरा वर्षाला स्क्रॅप होतात त्या रिक्षांची वयोमर्यादा वाढवावी, जेणेकरून एल पी जी आणि सी एन जीवर कन्व्हर्ट झालेल्या रिक्षा आहेत अशा रिक्षांना मुदतवाढ द्यावी. त्याचा पाठपुरावा स्वराज्य रिक्षा संघटनेतर्फे करण्यात येत होता आणि दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी आपलं पहिलं निवेदन प्रादेशिक परिवहन प्राधिकरण सांगली यांना दिलं होतं. त्या संदर्भात काही हालचाली होताना दिसत नव्हत्या, परंतु आम्ही सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी एक आंदोलनाचं निवेदन दिलं आणि त्यातून सांगितलं की जर वीस वर्ष निर्णय होत नसेल तर आम्हाला आंदोलन करावं लागेल. तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी आपलं नियोजित आंदोलन होतं. सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला आर टी ओ सांगली यांच्याकडून लेखी स्वरूपाचं पत्र आलं की यावर आम्ही तात्काळ कारवाई करू आणि तात्काळ तुमच्या मागण्या मान्य करू, असं लेखी स्वरूपाचं पत्र आल्यामुळं आपण ते त्यावेळेला आंदोलन स्थगित केलं आणि आज एक आठ दोन हजार पंचवीस रोजी सदरच्या बैठकीत निर्णय झाला, त्याचं पत्र आज आम्हाला त्या संदर्भात मिळालं आणि सांगली जिल्ह्यातील सर्व रिक्षा ज्या काही एल पी जी आणि सी एन जीवर कन्व्हर्ट झालेल्या आहेत किंवा company L P G C N G आहेत, अशा सर्व रिक्षांना वीस वर्षाची वयोमर्यादा निश्चित करण्यात आले, आलेली आहे. जी यापूर्वी पंधरा वर्षाची वयोमर्यादा निश्चित झाली होती, तो ठराव बदलून आज आर टी ए बोर्डानं जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक होऊन दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी त्याला मान्यता मिळालेली आहे आणि त्याचं लेखी स्वरूपात आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे. आणि याचा फायदा जिल्ह्यातील जवळपास पंचवीसशे रिक्षा चालकांना याचा फायदा होणार आहे. आणि मूळ नोंदणी दिनांकापासून ज्या काही रिक्षा नोंद झालेल्या आहेत त्यांना वीस वर्ष वयोमर्यादा नि-, निश्चित झालेली आहे. परंतु त्यात एक असं, अ, कायदेशीर बाब आहे की ज्या काही रिक्षा पंधरा वर्ष पूर्ण होणार आहेत अशा रिक्षा चालकांना सोळा वर्षी रिक्षा पासिंग करताना त्यासाठी पस्तीसशे रुपये पासिंग फी भरावी लागणार आहे आणि पासिंग संपलेल्या दिनांकापासून पन्नास रुपये प्रतिदिन, अ, प्रतिदिन विलंब शुल्क भरावं लागणार आहे. तर याची सर्व च-, रिक्षा चालकांनी नोंद घ्यावी, जेणेकरून आपली रिक्षा चालक, अ, रिक्षा पासिंगमधून संपण्याच्या पूर्वी ती रिक्षा पासिंग करून घेण्याची आहे, अन्यथा हा आपला विलंब शुल्क आपल्याला लागणार आहे, त्याचा भुर्दंड आपल्या माथ्यावर बसणार आहे. त्याचं कुठलंही, अ, प्रशासन गांभीर्य घेणार नाही, ते, अ, जे काही दंड आहे ते आपल्याला सोसावं लागणार आहे. त्यामुळं पासिंगमधून जातानाच पासिंग पूर्वीच आपण या रिक्षा पासिंग करून घ्याव्यात अशी मी स्वराज रिक्षा संघटनेच्या वतीनं विनंती करतो. सदरच्या निर्णयाचं स्वागत करून प्रादेशिक परिवहन प्राधिकरण सांगली, त्यामध्ये आपले जिल्हा कलेक्टर, जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हा आर टी ओ या सर्वांचं मी स्वराज रिक्षा संघटनेतर्फे आभार मानतो आणि रिक्षा चालकांना खऱ्या अर्थाने न्याय दिला या सांगली आर टी ओनं. कारण पश्चिम महाराष्ट्रातला महाराष्ट्राचा म्हटला तर या दोन नंबरचा जिल्हा आहे, जेणेकरून महाराष्ट्रात कुठेही हा निर्णय झालेला नाही, फक्त सांगली जिल्ह्यासाठी हा निर्णय लागू झालेला आहे. यापूर्वी सोलापूर जिल्ह्यासाठी मागच्या वर्षी झाला होता आणि त्याच धर्तीवर आम्ही आज हा निर्णय मागितला होता आणि त्याला आमच्याकडून यश आलेलं आहे आणि त्याला कायदेशीर काही बाबी तपासून जो निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं स्वराज्य रिक्षा संघटनेतर्फे, अ, या सर्व समितीचं मी आभार मानतो आणि या आनंदोत्सव साजरा करत असताना आम्ही पेढे आणि साखर स्थानिक नागरिकांना वाटून हा जल्लोष आम्ही साजरा करत आहोत.